नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या समाजकारणात राजकारणात सध्या मोठं वादळ आलेलं आहे. ते वादळ आलं आहे मस्साजोग येथील सरपंचाच्या हत्येने आणि या हत्येमागे आता राजकीय हस्तक्षेप आहे असा आरोप व्हायला लागलाय. विधानसभेचं अधिवेशन संतोष देशमुख यांच्या हत्येने गाजलंय आणि नेमकं या हत्येमागे राजकीय हस्तक्षेप करतंय कोण? बत्तीस खून करणारा वाल्मिक कराड असा आरोप नेमका कोणी केलाय? वाल्मिक कराड खरंच सिरियल किलर आहे का? नेमका हा वाल्मिक कराड आहे तरी कोण? हेच आपल्याला जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, खरं तर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचं रणांगण मोठं तापलेलं होतं. विधानसभा निवडणुकीचा निकाल आला. निकालानंतर लवकरच सरकार स्थापन होईल एवढं मोठं मताधिक्य आणि बहुमत महायुतीला मिळालं, परंतु तरी देखील सरकार स्थापन व्हायला वेळ लागला. आणि या सगळ्या गोष्टी येत असताना एक मोठी बातमी आली. आठ डिसेंबर रोजी मस्साजोग तालुका केज येथील सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण झालं. अपहरण झाल्यानंतर अत्यंत निरघृण पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आली आणि या हत्येनंतर महाराष्ट्राचं राजकीय आणि सामाजिक वातावरण तापलं. अर्थात या हत्येची जी सुई जात होती ती जात होती वाल्मिक कराड यांच्याकडे. आता हे वाल्मिक कराड कोण, तर धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय. खुद्द धनंजय मुंडे यांनी देखील त्या वाल्मिक कराड सोबतचा संबंध लपवलेला नाही. ते माझे निकटवर्तीय आहे, ते माझे कार्यकर्ते आहे असं खुद्द धनंजय मुंडे यांनी जाहीर मीडियासमोर मान्य केलं. धनंजय मुंडे यांचं पानसुद्धा वाल्मिक कराड यांच्याशिवाय हलत नाही असं खुद्द पंकजा मुंडे यांनी केलेलं वक्तव्य आपण ऐकलंच असेल. आणि असे हे वाल्मिक कराड परळी येथील नगर परिषदेचे नगराध्यक्ष राहिलेले. कधी काळी गोपीनाथ मुंडे साहेबांच्या बंगल्यावरती काम करणारा तरुण ते परळीचा नगराध्यक्ष वाल्मिक कराड. खरं तर वाल्मिक कराड यांनी अल्पावधीमध्ये मोठी माया जमवली. त्यानंतर मोठी दादागिरी गुंडगिरी परळी तालुक्यामध्ये त्यांनी केली असे वारंवार आरोप वाल्मिक कराडांवरती होत राहिले. परंतु धनंजय मुंडे यांचा पाठीशी असलेला हात, त्यामुळे वाल्मिक कराड यांचं कुणीही काहीही बिघडवू शकत नाही. जिल्ह्यामध्ये कोणता एस पी येणार, कोणता कलेक्टर येणार हे सुद्धा वाल्मिक कराड ठरवतात. अर्थातच धनंजय मुंडे यांच्या अपरोक्ष परळी आणि बीड जिल्ह्यामध्ये त्यांचं काम कोण करतं तर ते म्हणजे वाल्मिक कराड. आणि हे वाल्मिक कराड तशी बघितली तर बीडमधील ही मोठी हस्ती. धनंजय मुंडे यांच्यामुळेच देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार असतील, शरद पवार असतील, या सगळ्यांचे संबंध तयार झाले ते म्हणजे या वाल्मिक कराड यांचे. आणि अर्थात मस्साजोग प्रकरणानंतर आता त्यांचं नाव मोठं चर्चेत आलंय. तर याच वाल्मिक कराडांबद्दल वेगवेगळे आरोप केले जातात. त्यातील एक महत्त्वाचा आरोप म्हणजे उत्तम जानकर, जे सध्या शरद पवार गटाचे आमदार आहेत, त्यांनी केलेला आरोप. वाल्मिक कराड यांनी तब्बल बत्तीस खून केलेले आहे असा मोठा आरोप उत्तम जानकर यांनी वाल्मिक कराड कराडांवर केला. अर्थात यातील सत्य काय असत्य काय हे उत्तम जानकर आणि पोलीस नंतर तपास करतीलच.
आता एवढी एकच गोष्ट असती तर कदाचित आपण याला दुर्लक्ष केलं असतं, परंतु जितेंद्र आव्हाड देखील त्यांच्या भाषणामध्ये वाल्मिक कराड हा सिरियल किलर आहे असं सांगतायत. जाहीर मीडियासमोर वाल्मिक कराड हा सिरियल किलर आहे, तो सायकोपॅथ आहे असा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे. आणि अर्थातच त्यांची दहशत, त्यांची गुंडगिरी बघता यामध्ये काही तथ्य असू शकतं हे अख्ख्या बीडला आणि महाराष्ट्राला सुद्धा वाटतंय, यात काही शंका नाही. तर एकूणच काय, तर साधा घरगडी असलेला व्यक्ती सिरियल किलर, बत्तीस खून करणारा ते गुंड इथपर्यंत जाऊन पोहोचतो आणि तोही राजकीय वरदहस्त असल्याने. आता अर्थात वाल्मिक कराडांमुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद धोक्यात तर आलेलं आहेच. ज्या वाल्मिक कराडांसोबत देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे फोटो काढतात त्याच वाल्मिक कराडला कुणाही सोबत फोटो असले तरी आम्ही शिक्षा देणारच असं जरी देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत सांगितलंय तरी सुद्धा अजूनही वाल्मिक कराडला बेड्या ठोकल्या गेल्या नसल्यामुळे महाराष्ट्राचा अजूनही या गोष्टीवरती विश्वास नाही. हा वाल्मिक कराड नागपूरमध्ये अधिवेशनाच्या काळामध्ये आहे, त्याचे फोटो देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडेंसोबत आहे. असं असताना देखील वाल्मिक कराड नागपूरमध्ये असूनही त्याला अटक होत नाही आणि म्हणून खुद्द विरोधी पक्षनेता अंबादास दानवे यांनी नागपूरमध्ये हा लपलेला असूनही पोलीस याला फरार घोषित करतात. म्हणजेच काय, पोलिसांची अजूनही त्याला अटक करण्याची मानसिकता नाही. अर्थात या प्रकरणामध्ये मग वाल्मिक कराड खरंच दोषी आहे का, याच्या मुळाशी जर गेलो तर कंपनी आणि वाल्मिक कराड यांच्यामध्ये मोठा वाद होता. दोन कोटीची खंडणी वाल्मिक कराडनी या कंपनीला मागितलेली होती आणि त्यावरूनच कर्म कंपनीचे कर्मचारी आणि वाल्मिक कराड याचे गुंड यांच्यात वाद झाला होता. हा वाद सोडवायला संतोष देशमुख गेलेला होता आणि संतोष देशमुख यांनी खरं तर आमच्या गावातील दोन लोकांना नोकरी द्या अशी मागणी केलेली होती. म्हणजे एकीकडे दोन कोटीच्या खंडणीचा गुन्हा तर दुसरीकडे आमच्या गावातल्या दोन लोकांना नोकरी द्या, आणि यामुळेच या दोघांमध्ये वाद निर्माण झाला आणि त्यातूनच संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्यामुळे या सगळ्या गोष्टींच्या मागे वाल्मिक कराड नक्कीच आहे आणि हा वाल्मिक कराड जर खरोखर जितेंद्र आव्हाड यांच्या म्हणण्यानुसार सिरियल किलर असेल, जर खरोखर उत्तम जानकर यांच्या म्हणण्यानुसार यांनी बत्तीस खून जर केलेले असतील तर अशा प्रवृत्ती महायुतीचं सरकार देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार ठेचणार का, हा प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला पडलेला आहे. अर्थात हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.